तर आजच्या सकाळची सुरुवात मी केली होती मस्त अशी हॉट चॉकलेटने आणि बाहेर खूप सुंदर असं धुकंसुद्धा पडलेलं होतं. मी तुम्हाला दाखवेनच, हे बघा, आणि दाटसर होतं. आणि हा व्हिडिओ जो आहे तो एकोणीस फेब्रुवारीचा आहे. सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जी जयंती होती तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. आणि छान मस्त असं माझ्याकडे कोको थोडी कोको पावडर आणि डार्क चॉकलेटसुद्धा होतं, त्याच्यापासून मी असं हॉट थिक असं हॉट चॉकलेट बनवलं होतं. आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचं म्हणजे कॉर्नफ्लॉवर वगैरे वापरलेलं नव्हतं आणि छान झालं होतं, मस्त झालं होतं. आणि निलेशला मी सांगितले होते की वडापाव घेऊन या, आज वडापाव खायची खूप इच्छा झाली आणि खूप दिवसानंतर खाल्ले. आणि आज रसमलाई आणि गुलाबजामुनसुद्धा आणले होते, काहीतरी गोडधोड झालंच पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर इथे जी छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा आहे तर त्याचा मी व्यवस्थित असं पूजन करून घेतलं, आधी क्लीन करून घेतलं, आजूबाजूचा जो काही भाग होता तो. आणि निलेशने या पद्धतीने असं पूजन केलं, हार वगैरे घातला. तर इथे बघू शकताय तुम्ही. त्यानंतर मी जे शूट घेतलं ते डायरेक्ट संध्याकाळचं घेतलं आणि कोल्हापूरमध्ये बघायला खूप छान होतं, सजीव देखावे वगैरे केले होते. आणि आम्ही इथे बसून चहा आणि डोनट घेतलं. त्यानंतर आम्ही सगळीकडे गेलो बघायला आणि छान केलं होतं. नेहमीप्रमाणेच सगळीकडे म्हणजे रॅली वगैरे होती. या पद्धतीने बघू शकताय तुम्ही, सगळं जे डेकोरेशन वगैरे आहे ते छान केलं होतं. निलेशने एक वडापावसुद्धा खाल्ला. आणि हे सगळं बघून झाल्यानंतर आम्ही माझ्या मते अकरा साडे अकरा वाजले असतील आम्हाला रात्री घरी परत आलो. त्याच्यानंतर हा आहे वीस फेब्रुवारीचा व्हिडिओ, म्हणजेच आजचा. मी आजच शूट केला. आणि इथे आता तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल की थोडंसं गुगलची सॉरी यूट्यूबची जी नवीन अपडेट आहे देवा आहे या दोन हजार पंचवीस नंतर ना यूट्यूबने इतके अपडेट आणि सेटिंग्ज आणि ऑन ऑफ हे ते वगैरे खरंच डोक्याला इतका ताप झाला आहे ना. कधी कधी असं वाटतं ना की खरंच मेलच्या थ्रू यूट्यूबला शिव्या घालाव्यात, कारण चॅनल हॅक होऊ नये यासाठी एक अपडेट होती, तर ते सगळ्यांनी जे काय आहे ते व्यवस्थित केलं. आता त्यानंतर उठल्याबरोबर वाय टी स्टुडिओ चेक केल्यानंतर पहिल्यांदा आली ती अपडेट की तुमचं चॅनल पूर्ण हॅक होऊ नये यासाठी असं तसं वगैरे हे ते. ठीक आहे, अलर्ट करणंसुद्धा योग्यच आहे, पण हे दरवेळेला काय आहे म्हणजे वैताग आलाय त्या अपडेटचा. रोज एक नवीन अपडेट काही ना काहीतरी रोज असतंच. आणि यूट्यूबने दोन हजार पंचवीस नंतर अर्निंग लिटरली साठ टक्के कमी केलेलं आहे. आता मला जर ॲडव्हर्टाईज च्या थ्रू आपल्याला ॲड रेव्हेन्यू मिळतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर ज्या ॲडचा रेव्हेन्यू आहे, जर मला एक डॉलर मिळाला तर यूट्यूब मला लिटरली त्यातले निम्म्यातले निम्मे देतोय. एक डॉलर म्हणजे आपले इंडियन रुपीजचे चौऱ्याऐंशी रुपये आहेत आणि यू एस ए करन्सी आहे ती, म्हणजे त्यांचा एक रुपये आहे. तर चौऱ्याऐंशी रुपयेमधले मला लिटरली यूट्यूब फक्त तीस रुपये, चाळीस रुपये <laughs> असं पे करतं आणि बाकीचं जे काय आहे ते अर्निंग स्वतःला ठेवून घेतं. म्हणजे आधी मे बी असं होतं की पंचेचाळीस टक्के यूट्यूब स्वतः ठेवून घेतं आणि पंचावन्न टक्के आपल्याला देतं. आत्ता यूट्यूबने मे बी असं केलं असेल की साठ टक्के आपल्याला आणि चाळीस टक्के आपल्याला देत असेल. म्हणजे काय, म्हणजे साठ टक्के आपल्याला स्वतःला ठेवून घेत असेल यूट्यूब आणि चाळीस टक्के जे आहे ते आपल्याला स्वतःला म्हणजे आप आपल्याला यूट्यूब क्रिए कॉन्टेंट क्रिएटर आहे त्यांना देत असेल. म्हणजे काही कळत नाही आहे. अर्निंग खूप लो केलेलं आहे, पन्नास टक्के अर्निंग लो झालेलं आहे. काही यूट्यूबर्स जे म्हणजे महिन्याला दहा ते पंधरा लाख कमवत होते, फक्त ॲड रिव्हेन्यूचं सांगते मी, तर त्यांचं अर्निंग लिटरली लो होऊन सहा ते सात लाखांवरती आलेलं आहे. आपण तर छोटे क्रिएटर्स आहोत आणि इतके छोट्या चॅनल्सना सुद्धा हॅक होण्याची जी संभाव्यता यूट्यूबने दर्शवलेली आहे की तुमचंही चॅनल हॅक होऊ शकतं. म्हणजे मला अजूनही काही समजलं नाही, आम्ही अजून कशामध्ये काय नाही आणि आमचं चॅनल हॅक करून हॅकरला मिळणार काय आहे? फुटकी चवन्नीसुद्धा मिळणार नाही आहे हॅकरला, कारण आम्ही स्वतःच काही मिळवत नाही आहे यूट्यूबच्या थ्रू, तर हॅकरला काय मिळणार आहे? तर यासाठी तुमचं चॅनल हॅक होऊ नये, हे होऊ नये, मालवेअर लिंक काहीतरी आहे, ती जर तुमच्या मोबाईलमध्ये आली तर तुमचा मोबाईल हॅक होईल वगैरे असं काही काही चाललेलं आहे ते. पण आमचं चॅनल हॅक करून यूट्यूबला काय मिळणार आहे? आधीच आम्ही गरीब, त्यात यूट्यूब सुरू करून लिटरली भिकारी होण्याची वेळ आलेली आहे आणि त्यातही ह्या अपडेट म्हणजे काय कळत नाही आहे. ठीक आहे, असो, अलर्ट करण्यासाठी यूट्यूबने जे अपडेट आहे ती केली असेल मे बी. आता काय होतंय कसं होतंय मला नाही माहिती, पण छोटे चॅनल हॅक करून यूट्यूबला थोडीच फायदा होणार आहे. यूट्यूब सॉरी हॅकरला थोडीच फायदा होणार आहे. ठीक आहे, असो, जे काही आता बघू, टेकवाले व्हिडिओ बनवतीलच त्यावरती की काय करायचं आहे काय नाही करायचं. जे काय आहे ते सेटिंग लावून घ्यावंच लागेल आपल्याला, पर्याय नाही आहे. कारण शेवटी इतकी मेहनत आहे सोशल मीडियावरती, भलेही ते इंस्टाग्राम असू दे, फेसबुक असू दे किंवा इतर कोणतंही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असू दे, प्रत्येक ह्याच्यामध्ये हे आहे, पण यूट्यूबमध्ये खूप जास्त स्ट्रगल आहे हे खरं आहे. आणि त्यात आणि ह्या सगळ्या अपडेट आणि हे म्हटल्यानंतर म्हणजे काय करायचं काही कळत नाही आहे. असो, जे आहे ते फेस करून पुढे चालायचं, याच्याशिवाय दुसरा ऑप्शनच नाही आहे, ऑप्शन ठेवलेलाच नाही आहे यूट्यूबने, करणार काय. तर इथे हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे.
जो मसाला आहे ना, सगळं आहे यामध्ये, कांदा, लसूण, मिरची, आलं, टोमॅटो, कोथिंबीर, तीळ, जिरे आणि हे पण सुकं खोबरंसुद्धा आहे. तर हा जो मसाला आहे तो मी एकदम करून ठेवते. म्हणजे काय होतं की आठवडाभर टेन्शन राहत नाही, असं वाटून घ्यायचं आणि छान मस्त असा एकदमच त्यामध्ये लाल तिखट वगैरे घालून शिजवून ठेवायचा. जसा लागेल तसा रेडीमेड म्हणजे आपण मसाला यूज करू शकतो. ठीक आहे. आता इथे माझं हे सगळं करून झाल्यानंतर जी भांडी आहेत ती मला घासायची आहेत आणि डोक्यामध्ये हाच विचार होता त्या अपडेटचा. उठल्याबरोबर आधी अपडेटचं हे झालं की बाबा ही काय आहे अपडेट, नक्की काय आहे. मग माझी एक फ्रेंड आहे, तिला मी विचारलं की अगं तुला अपडेटबद्दल काही समजलं का? ती बोलली हो मला समजलंय, आता बघू काय होतं कसं होतं वगैरे. कसं आहे, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी खरंच म्हणजे खूप अवघड आहे सर्वाईव्ह करणं. आम्ही तर म्हणजे पक्के खिलाडी झालेलो आहोत यूट्यूबमधले, कारण सगळंच माहिती झालेलं आहे की कसं करायचं, काय करायचं, काय केल्यानंतर व्ह्यूज येतात, ऑडियन्स बघते, काय केल्यानंतर व्ह्यू काउंट जो आहे तो कमी जातो, म्हणजे सगळंच समजलेलं आहे. ठीक आहे, असो. आणि ब उठल्याबरोबर मी वाय टी स्टुडिओ ज्यावेळेला चेक केलं ना, म्हणजे ते अपडेट बघून माझं डोकंच फिरलं. डोक्याचं दही आणि सोबत रायता सुद्धा दोन्ही सोबतच झालं की अरे हे आता आणि काही नवीन आहे. मी आधी तिला मेसेज केला की अगं हे असं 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 आहे, काय करायचं. ती बोलली हो मला ही अपडेट आलेली आहे, बघू आता पुढे काय होतं ते. जर आणखीन काही असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओ यावरती बनवेनच. तर असं सगळं होतं. आणि अर्निंग लोक केल्यामुळे खरंच म्हणजे दुष्काळात तेरावा महिना निर्माण झालेला आहे. यूट्यूबचं माहिती नाही, यूट्यूबच्या मनामध्ये काय आहे आणि काय नाही. अर्निंग तरी लोक करू नये. त्यात प्रमोशनसुद्धा जे आहेत ते बऱ्यापैकी कमी केलेले आहेत की प्रमोशन याचं तुम्ही करू शकत नाही, त्याचं कम करू शकत नाही. मग ॲड रेव्हेन्यू तरी वाढवावा, पण काही नाही. तर असो, ठीक आहे. आता इथे जी माझी कामं आहेत ती मी करून घेते. आणि मे बी माझ्या ड्रेसला कणिक लागली आहे. <laughs> तर इथे तुम्ही बघू शकता. तुम्ही म्हणाल धनू आज तुला काय झाले, तू काय बडबडायला लागलीस. माझं मलाच कळत नाही मी काय बडबडायला लागले, पण बडबड करायची आहे इतकं मला माहिती आहे. तर इथे जी भांडी आहेत ती मी क्लीन करून घेत आहे. आणि तुम्हालाही ही जी अपडेट आहे नवीन मालवेअरची, तर ती आली असेल तर मला कमेंट करून सांगा. हो धनू वाय टी स्टुडिओमध्ये आमच्यासुद्धा शो होत आहे. आणि चॅनल हॅक होऊ नये यासाठी जे सेटिंग होतं मॅनेज सेटिंगमध्ये जाऊन ऑन करायचं होतं, ते जर ऑन केला नसेल तर करून घ्या, कारण खूप जास्त महत्त्वाचं आहे. छोट्यातले छोटे चॅनलसुद्धा हॅक जर होणार असतील तर मग अवघड आहे ना, काय काय करायचं काय.
त्यामुळे मी सगळ्यांना हेच सजेस्ट करेन की जे काही यूट्यूब म्हणेल त्याच्यावरती आपलं मेंढरासारखं चालत राहील राहणे, दुसरं ऑप्शन नाही आपल्याकडे. आणि इतक्या वर्षांची मेहनत आहे ती जर वाया गेली तर मग काहीच म्हणजे होणार नाही. त्यामुळे जे काय आहे ते करून घ्या, सगळं नीट होईल याच आशेवरती पुढे चालत जायचं, पर्याय नाही आहे आपल्याकडे. असो. तर इथे माझी भांडी जी आहेत ती झालेली आहेत. मला फरशीसुद्धा क्लीन करायची होती, किचन ओटा क्लीन करायचा होता आणि जो गॅस शेगडी आहे ती मी दोन दिवसातून एकदा म्हणजे पूर्ण क्लीन करते, कारण फार काही अशी घाण नाही होत, तेलकट तुपकट डाग वगैरे जास्त नाही पडत. आमच्या दोघांचंच जेवण असतं, दुसरं काय आता त्यावरती बनणार. तर असं सगळं होतं. थोडंसं डेली रुटीन सुद्धा दाखवलेलं आहे. आता करणार काय दुसरं, मी काही दाखवू शकत नाही ना भांड्या धुण्यांच्या व्हिडिओशिवाय. जे आहे ते तुम्हाला बघावंच लागेल, पर्याय नाही आहे. आणि आता इथे बऱ्यापैकी माझं क्लीन करून झालेलं आहे. आता विचार तर यूट्यूबचं सतत असतंच डोक्यामध्ये की बाबा कधी ग्रो होईल काय वगैरे. आणि ही आहे मस्त अशी रबडी जी मी काल येताना आणली होती, पण मी जी घरी बनवते ना ह्याच्यापेक्षा भारी असते. ठीक आहे, ओके बाय.